वळूया पुढल्या बातमीकडे. शिवसेना नेते माजी मंत्री अब्दुल सत्तार यांचा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी भव्य नागरी सत्कार आणि अभिष्टचिंतन सोहळा येत्या 1 जानेवारी रोजी संपन्न होतोय. लोकनेते आमदार अब्दुल सत्तार या जिल्हा मित्र मंडळाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्याची रूपरेषा ठरवण्याबाबत शहरातील मराठा लॉन्स या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर शहर आणि जिल्ह्यातील सर्वपक्षीय पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पूर्वतयारी बैठक पार पडली. मंत्री असताना तर अनेकांचे वाढदिवस सोहळा साजरा होतो, मात्र मंत्रिपद नसताना मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आमदार अब्दुल सत्तार यांचा ऐतिहासिक नागरी सत्कार आणि अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्याचा संकल्प या बैठकीत मित्रमंडळाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केला. आमदार अब्दुल सत्तार यांच्याप्रती चाहते, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये असलेला उत्साह पाहता आणि जिल्हा मित्र मंडळाच्या वतीनं करण्यात येणारं भव्य नियोजन लक्षात घेता या अविस्मरणीय क्षणाचं साक्षीदार होण्यासाठी आयोजित नागरी सत्कार आणि अभिष्टचिंतन सोहळ्याला पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन लोकनेते आमदार अब्दुल सत्तार जिल्हा मित्र मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. लोकनेते आमदार अब्दुल सत्तार यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला हजारोंच्या संख्येनं चाहते येतील, या प्रभावी नियोजन सोहळ्याला उपस्थिती दाखवतील असंही या मंडळानं म्हटलंय.
प्रमाणे याही वर्षी 1 जानेवारी 2025 रोजी संभाजीनगर जिल्ह्याचे लोकनेते माननीय अब्दुल सत्तार साहेब यांचा वाढदिवस आहे. दरवर्षी सिल्लोडला मोठ्या संख्येने त्यांचे सर्व मित्रमंडळ, चाहते त्यांचा वाढदिवस साजरा करत असतात. परंतु आगामी काळातील नांदी ओळखता माननीय सत्तारभाई यांनी संभाजीनगर येथे सांस्कृतिक मैदानावर पूर्ण जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना बोलावून या वर्षी वाढदिवस साजरा करावा अशी सर्व कार्यकर्त्यांचा मनोदय आहे. माझ्या वतीने, माझ्या सर्व मित्रमंडळाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.